पेईंग गेस्ट म्हणून एका घरामध्ये जास्तीत जास्त तीन ते चार व्यक्ती ठेवायला पाहिजे होतं, पण इथं तीस ते पस्तीस पस्तीस लोकं राहतात. ते रेसिडेन्शियलचा वापर त्यांनी सरळ सरळ लॉजसारखा वापर चालू आहे. कोणीही येतं, कधीही येतं, कधीही जातं.
कुटुंबातले मुली किंवा मुलं राहतात आणि त्याच्यावर कुठलीही घटना झाली तर त्याला जबाबदार मालकाला धरणार का त्या एजंटला धरणार?
पी जीला आम्हाला विरोध नाही आहे, पण पी जी कायद्यानुसार चालली पाहिजे आणि रे रूल रेग्युलेशन त्यांनी सर्व पाळलेले पाहिजे आणि त्यांना पी जी ठेवण्यास काही हरकत नाही आम्हाला.
नवी मुंबईतील ऐरोली, घनसोली, कोपरखैरणे, तुर्भा, वाशी, नेरूळ, बेलापूर, खारघर अशा सर्व ठिकाणी परप्रांतातून I T पार्कमध्ये नोकरीसाठी आलेले तरुण तरुणी यांची संख्या जास्त असून भाड्याने घर घेऊन राहणे हे परवडत नसल्याने बहुतांश घरमालकांनी पी जी म्हणजे पेईंग गेस्ट ठेवण्यास सुरुवात केली आहे. आपली बैठ्या घराचे रूपांतर मनपाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून तीन तर चार मजली इमारतीच्या रूपात केले असून याला स्थानिक लोकप्रतिनिधींचा देखील छुपा पाठिंबा आहे. याचप्रमाणे ऐरोली सेक्टर एक, दोन, तीन, चार मध्ये रो हाऊस मालकांनी अंतर्गत बदल करत पीजीसाठी भरमसाठ भाडे आकारत पीजीचा बाजार घरमालकांनी आणि एजंटांनी मांडला असून एका रूममध्ये वीस पेक्षा जास्त पीजी लोकांना ठेवले जात आहे, ज्यामध्ये मुले आणि मुलींचा देखील समावेश आहे. यासाठी स्टेशन, सेक्टर आणि रो हाऊसच्या बाजूला मोठे बॅनर लावून पीजी पाहिजेच अशा मोठ्या जाहिराती लावल्या गेल्या आहेत. त्याशिवाय त्यामध्ये एसीची सुविधा, चोवीस तास पाणी, सुसज्ज असे बेड, हाऊसकीपिंग अशा विविध सोयी सुविधांचा वर्षाव केला जात आहे. विशेष म्हणजे यामध्ये रो हाऊसचा करार एजंटसोबत तर एजंटचा करार पीजी सोबत होतो आहे. या संदर्भात आर टी आय कार्यकर्ते महेश वाघमारे यांनी मुख्यमंत्री, नवी मुंबई पोलीस आयुक्त, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त, स्थानिक पोलीस स्टेशन, वॉर्ड ऑफिस यांच्या पत्रव्यवहार केले असून पीजीची चालकांची चौकशी करण्याची मागणी केली आहे.
आता बघायला गेलं तर ऐरोलीपासून ते खारघरपर्यंत आणि जास्तीत जास्त आता ऐरोलीमध्ये जे पी जी पी जी चालू आहेत, पी जी म्हणजे पेईंग गेस्ट, पेईंग गेस्ट म्हणून एका घरामध्ये जास्तीत जास्त तीन ते चार व्यक्ती ठेवायला पाहिजे होतं, पण इथं तीस ते पस्तीस पस्तीस लोकं राहतात. पण कोणता व्यक्ती कुठून आला, क काय करतो आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय होती, त्याचा कोणत्याही प्रकारची कसलीही शहानिशा न करता पोलीस स्टेशनला कसल्याही प्रकारचे डॉक्युमेंट न देता सरळ सरळ एखाद्या रूममध्ये भाड्यानं राहतो तो व्यक्ती, पण त्याचं कोणत्याही प्रकारचं ॲग्रीमेंट नसतं. आणि जो व्यक्ती भाड्यानं अगोदर पूर्वी पाच हजार ते दहा हजाराला रूम भाड्यानं सामान्य माणसाला भेटत होत्या, पण त्या त्याच ठिकाणी आता पंचवीस ते तीस हजार रुपये सामान्य माणसाला मागितले जातात. या पी जी चालू केल्यामुळं सामान्य माणसाला भाड्यानं रूम घेण्यासाठी सुद्धा परवडत नाही. आणि विशेष म्हणताना या ज्या पी रो हाऊसेस आहेत, रो हाऊसेसमध्ये रेसिडेन्शियलचा वापर त्यांनी सरळ सरळ लॉजसारखा वापर चालू आहे. कोणी येतं, कधी येतं, कधीही जातं, बाहेर पब्लिक पब्लिकमध्ये काहीही करतात, अश्लील चाळे करत बसलेले असतात. याचा परिणाम पूर्णपणे सामान्य जनतेवर होतो आहे. याच्याबद्दल मी पोलीस स्टेशनला वारंवार तक्रारी करूनही आज रोजीपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. पी जी ह्याच्या पी जीवर जर भूमिका घ्यायची असेल तर पोलिसांकडे त्यांची डायरी असली पाहिजे. कमीत कमी त्या रो हाऊसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे, वॉचमॅन असला पाहिजे. त्यांची कल्पना त्या पोलीस स्टेशनला दिली पाहिजे की बाबा हा व्यक्ती आमच्याकडे राहायला आला आहे म्हणून, तो कुठून आलेला आहे, काय आलेला आहे. आता बऱ्याच वेळेस असं असं दिसून आलेलं आहे की परगावी काहीतरी तो कांड करतो आणि इकडे येऊन तो पी जीमध्ये लपून राहतो. काही तडीपार आहेत, बरेचसे गुन्हेगारी तर लपून बसण्याचं माहेरघर म्हणजे पी जी झालेलं आहे आता नवी मुंबईमध्ये. मूळ मालक क ठेवू शकतो पी जी, पण दोन ते तीन व्यक्ती किंवा चार व्यक्तीला एका एका रू एका रूममध्ये ठेवू शकतो. पण मूळ मालकाकडून एखादा व्यक्ती भाड्याने घेतो आणि तो व्यक्ती पुन्हा पंचवीस तीस लोकांना भाड्याने देतो. हा प्रकार थांबवावा असं मूळ मालकांना मला सांगायचं आहे.
तसेच याविषयी पीजीचे चालक हितेंद्र पाटील यांनी सांगितले.
पी जीची संकल्पना चांगली आहे, पण पी जीचा अर्थ असा आहे की आपण ओनर जर त्या घरामध्ये राहत असला आणि जर त्या घरामध्ये दोन तीन मुलं मुली जर राहत असले तर त्याची जिम्मेदार पूर्ण ओनर घेतो. त्या त्या मा त्या त्या जे आपण जे मुलं ठेवतो त्यांना म्हणतात पी जी, ते संकल्पना त्याला म्हणतात पी जी. पण आजकाल ऐरोलीमध्ये असं चालू आहे की ओनर दुसरीकडे राहतो आणि ते ओनर ज्या लोकांना भाड्याने देतात ते ब जे आणि ते मुलं आणखी दुसऱ्या प परप्रांतीवाल्यांना भाड्याने देतात, तिसऱ्या लोकांना. तर तिथे को ते त्यांची जिम्मेदारी कोण घेणार? रात्री बेरात्री कोणी जाणारे येणारे असतात, एक वाजता दोन वाजता जाता येतात. त्यांना त्या पी जीमध्ये तीस तीस पस्तीस पस्तीस मुलं राहतात, मुली राहतात. ते यांचं काही कोण येतं त्यांची एंट्री नसते, त्यांचं सिक्युरिटी काही नसतं. ते आम्ही नेहमी रस्त्याने जाताना बघतो की त्या रोहाऊसमधून पाणी बाहेर येत असतं, टॉयलेटचं पाणी बाहेर येत असतं. बऱ्याच वेळा मी कंप्लेंट केलेल्या आहेत नगरपालिकेला की बाबा हे पाणी बाहेर येतं, पी जीमधलं कोणीच ते लक्ष देत नाही.
त्याच्यामुळे आजकाल आजकाल कधी जर तुम्ही रात्री फिरले एक दोन वाजता तर हमखास तुम्हाला पी जीमधले मुलं मुली कुठेतरी घोळक्याने चार पाच मुलं उभे असतात, ते कुठले असतात काय असतात याची कोणालाच खबर नसते. आपण त्यांना विचारलं तर ते म्हणतात आम्ही इथंच राहतो. पण इथं असं तर पी जीची अशी संकल्पना आहे की जे स्थानिक लोक आहे, स्थानिक लोकांमध्ये जर तुम्ही दोन तीन मुलांना जर एखाद्या रूममध्ये राहायला दिले तर ते तुम्ही ठेवू शकता त्यांना पी जी म्हणून. पण जे जे भाड्याने घेऊन जे भाड्याने देतात आणखी तिसऱ्या तिराईत माणसाला ते पी जी म्हणजे इनलिगल झालं, ते त्याला पोलिसांची परमिशन नाही, काही नाही आहे. आता डी ग्रुपमध्ये मी अध्यक्ष आहे, डी ग्रुपमध्ये नव्वद टक्के पी जीचे रो हाऊस आहेत, पण कोणाचीच काही पोलीस स्टेशनला एंट्री नाही, काही नाही, कोणी पोलीस कधी तपासायला पण आजपर्यंत आलेले नाही आहे इथे. हां, गरजू मुलांना पी जीमध्ये राहायला काही हरकत नाही, पण ते त्याला सिक्युरिटी पाहिजे. घरमालकांनी तिथे प्रत्येक मुलाची नोंद केलेली पाहिजे, पोलीस एन ओ सी पाहिजे. पोलीस एन ओ सी काढल्यानंतर तुम्ही मुलांना ठेवू शकतात, पण बाकीचे जे आहे इनलिगल पी जी ते ऐरोलीमधले बंद व्हायला पाहिजे सर्व. सो सामान्य माणूस समजा जर एम I D सीमध्ये दहा ते पंधरा हजार रुपये महिना कमवणारा असला तर आजकाल पी जीवाल्यांनी जे पाच पाच दहा हजार लोक रोज भाड्याने घेऊन ठेवलेले आहे, ते राहत कोणी राहतात पुण्याला राहतात, कोणी चेंबूरला राहतात, तर त्यांनी जे भाव जास्त देऊन भाड्याने घेतलेले रेंटने रोस वगैरे बैठी चाळीचे रूम भाड्याने घेतलेले आहेत, तर त्याच्यामुळे सर्वसामान्यांना ते घर भेटणारच नाही भाड्याने, त्यांना डबल टिबल पैसे द्यावे लागतील. त्याच्यामुळे सर्वसामान्यांच्या याच्यामध्ये कुचंबना होत आहे आणि त्याला जास्त भाडं द्यावं लागतं आहे या पी जीच्या पद्धतीमुळे. पी जीला आम्हाला विरोध नाही आहे, पण पी जी कायद्यानुसार चालली पाहिजे आणि रे रूल रेग्युलेशन त्यांनी सर्व पाळलेले पाहिजे आणि त्यांना पी जी ठेवण्यास काही हरकत नाही आम्हाला.
पीजीमध्ये अनेक प्रकारचे गैरप्रकार होऊ नये यासाठी किमान व्यक्ती ठेवणे बंधनकारक हवे, जेणेकरून त्यांची सुरक्षा राहू शकते. अन्यथा असा बाजार बंद करायला हवा. तर या संदर्भात इस्टेट एजंट संघटनेचे पदाधिकारी असणारे सदस्य चंद्रकांत देसाई यांनी सांगितले, उद्या कोणतीही घटना घडली तर त्याला जबाबदार घर मालकाला धरावे. याबाबत पोलिसांनी देखील कारवाई करायला हवी.
नवी मुंबईमध्ये ऐरोली प विभागामध्ये आमचं ऐरोली इस्टेट कन्सल्टंट असोसिएशन आहे आणि सर्रासपणे नवी मुंबईमध्ये पी जीचा धुमाकूळ चाललेला आहे, अनधिकृत व्यवसाय चाललेला आहे. रोहाऊस चाळीसचा रोहाऊस आहे असेल, साठचा असेल, शंभरचा रोहाऊस असेल किंवा बैठ्या चाळीमधील एखादं घर असेल, ते आर सी सी केलं असेल, अशा घरामध्ये पी जी काही लोक चालवतात, काही एजंट चालवतात. एका रोहाऊसमध्ये कमीत कमी पंचवीस ते तीस कॉट टाकून अशा हिशोबानं पी जीचं भाडं आकारून अनधिकृतपणे हा व्यवसाय चालू आहे. पोलीस प्रशासनाला कसं काय अजून त्याच्याकडे दुर्लक्ष करते याची आम्हाला काही कल्पना नाही आहे.
की जर कुठलीही दुर्घटना झाली, ज्या रो हाऊसमध्ये मुली बी असतात, मुलं बी असतात असतात त्याची पोली पोलीस व्हेरिफिकेशन केलं जात नाही. ह्याच्यावरती पोलीस प्रशासन किंवा प्रशासन काय कोणता प निर्णय घेणार? आणि सर्रासपणे नवी मुंबईमध्ये काही इस्टेट असोसिएशन आहेत, ह्यांना त्यांच्या बिझनेस होणारा होणारा होणार फटका हा किती सहन करायचा ऑफिस टाकून बसलेल्या एजंटनी? ह्याला बी काहीतरी मर्यादा आहेत. माझी एकच विनंती आहे प्रशासन आणि पोलीस पोलीस प्रशासनाला की लवकरात लवकर याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे अनधिकृत व्यवसाय प्रवे चालू आहे, पी जीचं हे ओनर हा त्या पी जी चालवणाराशी ॲग्रीमेंट करतो आणि ॲग्रीमेंट जे ज्याच्याशी झाले तो पी जी ठेव ठेवतो, त्याच्यामध्ये काही कुठल्या प्रकारचं ॲग्रीमेंट नाही किंवा पोलीस व्हेरिफिकेशन होत नाही. ह्याच्यावर क पो पोलीस प्रशासन काय काय ॲक्शन घेणार?